मित्रांनो, tharlatarmag या मालिकेचे नवीन एपिसोड पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. या मालिकेच्या नवीन आजच्या भागामध्ये असं दाखवणार आहेत की इकडे मधुभाऊ हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असतात आणि ते पुन्हा शुद्धीवर येऊन पुन्हा बेशुद्ध अवस्थेमध्ये कोमामध्ये गेलेले असतात. त्यावर सायली त्यांना पाहून अत्यंत रडते, त्रास करून घेते आणि अर्जुनला म्हणते, अर्जुन तू डॉक्टरला बोलव. त्यानंतर डॉक्टर तिथे येतात, मधुभाऊंना चेक करतात आणि सांगतात की सॉरी, हे आता कोमामध्ये गेलेले आहेत, कारण काही काही अशा केसेसमध्ये मेंटली किंवा फिजिकल ट्रोमा असू शकतो. त्यानंतर अर्जुन त्यांना विचारतो, म्हणजे आता मधुभाऊसुद्धा? त्यावर डॉक्टर म्हणतात, सॉरी, पण आता हेही कोमामध्ये गेलेले आहेत, पण काळजी करू नका, पेशंटच्या हालचाली बघता असं वाटत आहे चेक केल्यानंतर की हे लवकरच कोमामधनं बाहेर येतील. आणि त्यानंतर हे डॉक्टरचं बोलणं ऐकून सायली फारच रडायला लागते आणि म्हणते, अहो असं कसं काय झालं डॉक्टर, आत्ताच तर ते मला बोलत होते चांगलं, पण आता कसं काय लगेचच ते कोमामध्ये गेले असं त्यांना विचारते आणि रडायला लागते आणि म्हणते, तुम्ही काहीतरी प्रयत्न करा, त्यांच्यावर ट्रीटमेंट करा असं म्हणून रडते आणि म्हणते, भाऊ मी तुम्हाला कुठेही जाऊ देणार नाही असं म्हणून मधुभाऊच्या अंगावर पडून ती रडायला लागते. त्यानंतर अर्जुन तिला त्या रूमच्या बाहेर घेऊन जातो, तिला समजावून सांगतो आणि म्हणतो, सावर स्वतःला, काळजी करू नकोस, मधुभाऊ लवकरच बरे होतील. तू डॉक्टरचं बोलणं ऐकलं आहेस ना, डॉक्टर काय म्हणाले, मधुभाऊंचा रिस्पॉन्स चांगला आहे, त्यामुळे ते लवकरच कोमातनं बाहेर देखील येतील. त्यानंतर इकडे घरी प्रतिमा आलेली असते आणि त्यानंतर ती म्हणते, काय गं कसं आहे कल्पना, घरी सर्व ठीक आहे ना इथे, आणि अर्जुन आला नाही का, मधुभाऊ कसे आहेत, त्यांची तब्येत कशी आहे असं सर्व ती त्या कल्पनाला विचारते. त्यानंतर कल्पना म्हणते, आणखी काही त्याचा कॉल वगैरे आलेला नाही, पण नक्कीच ते बरे असतील, त्यांच्यावर ट्रीटमेंट चालू आहे. आणि त्यानंतर इकडे
आणि त्यानंतर अस्मिता म्हणते की आत्या, खरंच माझ्या डोळ्यासमोरून तर ते चित्रच जात नाहीये, कारण आपल्या घरामध्ये असं काही होईल मला कधीच वाटलं नव्हतं. मला तर आता फारच भीती वाटायला लागलेली आहे, कारण मला सतत माझ्या डोळ्यासमोर ते चित्रच दिसतं. इथे असे मधुभाऊ रक्तांच्या थारोळ्यामध्ये बेशुद्ध अवस्थेमध्ये पडले होते असं म्हणून ती घाबरलेली असते. त्यानंतर प्रतिमा आत्या तिला म्हणते, अगं तू हे सर्व विसरून जा, खरं तर तू हे असं काही बघायलाच नको होतंस, पण हे असं काहीतरी तू उगाचच आठवून तुझ्या डोक्यामध्ये ठेवू नकोस, कारण हे तुझ्या बाळासाठी चांगलं नाही, तू तर चांगल्या गोष्टी ऐकायला पाहिजेस असं तिला सांगते. त्यानंतर कल्पना म्हणते, खरंच मी देखील प्रतिमा तिला हेच सांगत आहे, तू जा बरं तुझ्या रूममध्ये. त्यावर ती म्हणते, नाही नको, मला तर आता माझ्या रूममध्ये देखील एकटीला जाण्याची भीती वाटत आहे, मी इथेच बसते तुमच्याजवळ, असं ती त्या दोघींना सांगते. आणि त्यानंतर ती प्रतिमा त्या अस्मिताला म्हणते, हे बघ बाळा, खरं तर जे काही झालं ते विसरण्यासारखं नाहीये, पण खरं तर तुझ्या बाळासाठी तू हे विसरणंच योग्य आहे.
आणि
कल्पना, आता तुम्ही सर्वांनीच जरा धीरानं घ्यायला हवं, असं ती त्या दोघींना सांगते. आणि त्यानंतर तिथनं उठून मंदिराजवळ येते, घरातल्या देवघराजवळ येऊन देवी आईला प्रार्थना करते आणि म्हणते, सायलीने कधीही कोणाचं वाईट केलं नाही, तरी देखील देवी आई तिच्यावर एवढं मोठं संकट का ओढावलं, तिच्यावर अशी परिस्थिती का आली? ती तर नेहमीच दुसऱ्यांचा विचार करणारी मुलगी आहे, नेहमी दुसऱ्यांच्या आनंदामध्ये स्वतःचा आनंद मानते ती, आणि तिच्या बाबतीतच हे का घडावं का, असं ती देवी आईला म्हणते. आणि म्हणते, आधीच तर लहानपणात ते तिच्यापासनं तिचे आईवडील हिरावून घेतले आहेस आणि आता आईवडिलांसारखी माया करणारा एकमेव माणूस तिच्या आयुष्यामध्ये होता आणि आता तू त्यालाही हिरावून घ्यायला निघाली आहेस. तू लवकरात लवकर मधुभाऊंना बरं कर, असं ती प्रार्थना देवी आईजवळ करते.
आणि
त्यानंतर तिथे कल्पना देखील येते आणि कल्पनाही मधुभाऊंना लवकर बरं होण्यासाठी प्रार्थना करते. त्यानंतर ती तिकडे प्रतापला फोन करते आणि मधुभाऊंविषयी विचारते. त्यावर ते म्हणतात की आत्ता सध्या मधुभाऊ शुद्धीवर आले होते, पण आता ते पुन्हा बेशुद्ध झालेले आहेत. त्यावर ती म्हणते, ते कसं? तर त्यावर ते सांगतात, अगं काय झालं काय माहीत, ते शुद्धीवर आले आणि आता डॉक्टरांनी तर सांगितलं आहे पुन्हा ते कधी शुद्धीवर येतील सांगता येत नाही, कारण ते कोमामध्ये गेलेले आहेत. हे ऐकताच ती म्हणते, काय हे कसं झालं, कसं शक्य आहे हे आणि काय झालं, तुम्ही जरा नीट सांगाल का? त्यावर ते म्हणतात, हे बघ आता तू घरी टेन्शन घेऊ नको, कारण घरी अस्मिता देखील आहे. त्यानंतर ते म्हणतात, मी घरी आल्यास तुला सर्व काही सांगतो. आणि त्यानंतर कल्पना फोन ठेवते. प्रतिमा तिला विचारते, काय गं काय झालं, तू अशी एकदम का म्हणालीस, काय झालं? त्यावर ती म्हणते, अगं मधुभाऊ कोमामध्ये गेलेले आहेत.
त्यानंतर
तर तिथे प्रतिमा तिच्या जवळ येते आणि तिला म्हणते, काय गं मला माहीत आहे तुला देखील सायलीची काळजी वाटत आहे ना? त्यावर ती म्हणते, नाही गं असं काही नाही, मी तर फक्त तिची तब्येत उगाचच बिघडेन आणि तिची तब्येत जर बिघडली तर पुन्हा ते आम्हालाच निस्तारावं लागेल, आमच्या भोवतीच ते येऊन उभं राहील, त्यामुळे मी हे सर्व म्हटलं. त्यावर ती म्हणते स्वतःच्या मनाशीच, मला माहीत आहे कल्पना, तुझ्या मनामध्ये सायलीबद्दल खूप प्रेम आहे, पण तुझ्या मनाभोवती तू उभ्या केलेल्या आहेत त्या भिंती रागाच्या कधी आणि कुठे कशा पडतील माहीत नाही. त्यानंतर नागराज इकडे घाबरून महिपतच्या घरी पोहोचलेला असतो. त्यावर तो म्हणतो, काय नागराज सेठ आज कस काय इकडं आणि तू एवढा घाबरलेला काय आहेस आणि हे काय तुझ्या हातामध्ये सुरा, नेमकं तू काय केलं काय आहेस? त्यावर तो म्हणतो, मी तुला नंतर सांगतो, पण त्याआधी तू ते दार लाव ना. त्यावर महिपत त्याला म्हणतो, तू काळजी करू नको रे, आमच्या घरी हे सर्व चालतं, आम्हाला या सर्वांची सवय आहे. त्यावर तो म्हणतो, तुम्हाला सवय असेल पण मला नाही आहे, माझ्या हातनं पहिल्यांदाच हे घडलं आहे, तू आधी दार लाव. त्यानंतर महिपत दार लावून येतो आणि त्याला विचारतो, काय तू कुणाचा खून बिन किंवा गेम केला की काय?
आणि त्यानंतर महिपत घाबरलेल्या आवाजामध्ये म्हणतो, हो माझ्या हातनं गेमच झाला आहे. त्यावर महिपत त्याला विचारतो, कोणाचा आणि कसा? त्यानंतर तो नागराज त्याला सांगतो,
माझ्या हातनं त्या मधुभाऊचा खून झालेला आहे असं तो सांगतो. आणि तो नागराज म्हणतो, मग काय चांगलंच झालं ना. त्यावर तो म्हणतो, चांगलं काय झालं, आम्हाला या सर्वाची सवय नाही आहे. त्यावर तो म्हणतो, मीच त्याचा गेम करणार होतो, पण बरं झालं हे कार्य तुमच्या हातनं घडलं. त्यावर तो म्हणतो, आता असाच त्या अर्जुनला देखील आपण आपल्या रस्त्यातनं हटवायचं आहे. आणि त्यानंतर ते म्हणतात, पण नेमकं झालं काय होतं असं? त्यावर तो सांगतो, तिकडे दहीहंडीचा कार्यक्रम चालू असताना इकडे ते म्हातारा रूममध्ये आला आणि त्या पूर्णाजींच्या रूममध्ये त्याला त्या माझ्या वहिनीचा आणि सायलीचा लहानपणीचा फोटो सापडला. त्यावर तो म्हणतो, ही तर सायलीचा फोटो आहे, म्हणजे प्रिया तन्वी नाही तर तन्वी ही सायली आहे. आता मी लगेचच बाहेर जाऊन सर्वांना सांगायला पाहिजे, प्रतिमा आणि वकील साहेबांची मुलगी प्रिया नाही तर सायली आहे. आणि त्यानंतर मग मी ते सांगण्याआधीच त्याचा गेम करून टाकला. त्यानंतर तो महिपत म्हणतो, खरंच नागराज सेठ, आज तर मला तुमचा मित्र असण्याचा अभिमान आणि गर्व वाटतो. त्यावर तो म्हणतो, अभिमान गर्व वाटतो ते बाजूला राहू द्या, पण मला भीती वाटत आहे जर मी पकडला गेलो तर. त्यावर तो महिपत त्याला म्हणतो, त्याची चिंता तुम्ही करू नका, त्याची चिंता तुम्ही माझ्यावर सोडून द्या. आता ही गोड बातमी माझ्या लेकीला मी जेलमध्ये फोन करून पोहोचत करतो. त्यानंतर तो इकडे साक्षीला फोन करून झालेला सर्व प्रकार सांगतो आणि इकडे अक्षय त्या प्रियाला भेटण्यासाठी जेलमध्ये आलेला असतो. आणि त्यानंतर अक्षयला पाहून ती प्रिया म्हणते, खरंच अक्षय तू इथे आलास, मला माहीतच होतं तू माझ्यासाठी नक्कीच येशील, तू आल्यानंतर मला एवढं छान वाटतं म्हणून सांगू खरंच, असं म्हणून ती रडायला लागते आणि म्हणते, खरं तर मला आता ह्या जेलच्या चार भिंती खायला उठतात, अरे इथे राहून मला फारच कंटाळा आलेला आहे.
अक्षय.
असं ती सर्व त्या अक्षयला बोलत असते. आणि त्यानंतर
ती म्हणते, एकतर आता मधुभाऊंचा खून झालेला आहे, सर्व काही गोंधळच उडालेला आहे. त्यावर तो म्हणतो, हे सर्व तुला कसं माहीत? त्यावर ती म्हणते, सांगते थांब. त्यानंतर तो म्हणतो, प्रिया तुला इथनं बाहेर काढण्यासाठी मी सर्व काही प्रयत्न करत आहे. आता तर मी दुसऱ्या लॉयरशीही बोललो आहे, तू लवकरच इथनं बाहेर पडशील असं तिला दिलासा देतो. त्यानंतर इकडे सायली आणि अर्जुन डॉक्टरशी बोलत असतात. त्यावर ते विचारतात, मधुभाऊ आत्ताच तर शुद्धीवर आले होते, मग लगेचच ते कसं कोमामध्ये गेले? त्यावर ते म्हणतात, हे न्यूरोलॉजिकलच सांगू शकतात, आम्ही त्यांना आमच्या हॉस्पिटलमध्ये बोलवलेलं आहे, त्यांनी एकदा ह्यांना चेक केलं ना मग ते सर्व काय कंडिशन आहे पेशंटची ते सांगतील. आणि त्यानंतर सायली हे त्यांचं सर्व बोलणं ऐकून रडत असते आणि अर्जुन स्वतःच्या मनाशीच असा विचार करत असतो, आता जर का सायलीला सांगितलं तुझ्या आईबाबांबद्दल मधुभाऊला काहीतरी सांगायचं होतं तर सायलीचं जास्तच मनस्थिती बिघडेन, हे मी तिला आत्ता सांगत नाही, नंतरच सांगतो. त्यानंतर इकडे तो अश्विन त्या प्रियाला विचारत असतो, पण मला एक गोष्ट सांग, मधुभाऊंचा खून झाला आहे, ते कोमात गेले आहेत, हे तुला कोणी सांगितलं? त्यावर ती म्हणते, अरे काय आहे ना, तुला काय वाटलं इथे बाहेरच्या गोष्टी पोहोचत नाहीत का? ती साक्षी आहे ना, तिनेच तर हे सर्व तिचे गुप्तहेर इथे येतात आणि बाहेरच्या सर्व बातम्या तिला सांगतात, त्यावेळेस मी हे ऐकलं. आणि त्यानंतर ते ऐकून तो अश्विन म्हणतो, काय हे तू काय सांगतेस, इथे कसं पॉसिबल आहे? त्यावर ती म्हणते, हळू बोल जरा, इथे मागेच सर्वजण बसलेले आहेत, उगाचच प्रॉब्लेम क्रिएट होईल, त्यानंतर आपल्या दोघांना भेटताही येणार नाही. त्यानंतर तो म्हणतो की हे सगळं इलिगल आहे. त्यावर ती म्हणते, राहू देत बाबा, आता तू काही आणखी करायला जाऊ नकोस, तू याच्या विरोधात कंप्लेन करू नकोस किंवा कोणाला सांगूही नकोस, प्लीज अश्विन माझं एवढं ऐकशील ना, असं म्हणून ती अश्विनला गप्प करते. आणि त्यानंतर ती प्रिया अश्विनला मधुभाऊंची तब्येत विचारते. ती म्हणते, ते सर्व जाऊ दे, पण आत्ता मधुभाऊ कसे आहेत, त्यांची तब्येत बरी आहे का आणि त्यांच्याजवळ सध्या कोण आहे, कसं झालं असं? हे बघ, जरी मला ह्या खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवलं असलं तरी देखील मला त्यांची फार काळजी आहे, शेवटी मी त्यांच्याजवळच लहानाची मोठी झाली आहे. आणि ती देवाकडे प्रार्थना करते की देवा लवकर आमच्या मधुभाऊंना बरं कर, असं मधुभाऊंची तिला फारच काळजी आहे, असं खोटं नाटक ती त्या अश्विनसमोर करते.
आणि त्यानंतर इकडे सायली फारच रडत असते. त्यावर अर्जुन आणि त्याचे बाबा तिला समजावत असतात. ती म्हणत असते, खरंच मला तर असं वाटत आहे की हे एक वाईट स्वप्नच ठरावं, कारण मला अचानक जाग यावी आणि मला मधुभाऊ तर घरामध्येच आहेत असं कळावं. बागेमध्ये झाडांना पाणी घालत आहेत आणि मधुने अभ्यास केला नाही म्हणून तिला रागवत आहेत असं म्हणून ती रडायला लागते. आणि ती म्हणते असं वाटत आहे की आत्ता त्यांनी कुसुमला म्हणावं, कुसुम जरा तुझ्या हातचा चिवडा कर गं आणि सायलीलाही फोन कर, तिच्याशिवाय मला एक घासही उतरणार नाही असं मला वाटत आहे. आणि त्यानंतर ती फारच रडायला लागते, स्वतःला त्रास करून घेते. आणि त्यानंतर तेवढ्यातच डॉक्टर येतात. त्यावर प्रताप त्याला विचारतो, काय झालं डॉक्टर, एनी अपडेट? त्यावर तो म्हणतात की हो, काय आहे ना, आम्ही दुसरी ट्रीटमेंट जी चालू केली आहे त्यावर तुमचं पेशंट त्याला चांगला रिस्पॉन्स देत आहे असं वाटतंय. एकंदरीत त्यांच्या रिस्पॉन्स देण्यावरनं की ते लवकरच शुद्धीवर येतील आणि कोमातनं बाहेर येतील. त्यानंतर सायली इकडे अर्जुनला म्हणत असते, खरंच अर्जुन महिपत किती नीच माणूस आहे, त्याच्या मुलीने खून केला आहे आणि त्याचीच तिला शिक्षा भेटली आहे, पण तो तर सूड उगवत आहे. आता पोलिसांना त्यांचं काम करू द्या, मी माझं काम करते. आणि त्यानंतर असं म्हणून ती त्या महिपतच्या घरी जाते आणि महिपतला म्हणते, महिपत मला माहीत आहे हे सर्व तूच केलं आहेस, आणखी किती जणांचा तळतळाट तू घेणार आहेस. खरं तर नव्याने ते आयुष्य सुरू करणार होते, पण तू त्यांच्यापासनं ते हिरावून घेतलंस. अरे एवढे तळतळाट तू घेतले आहेस आणि त्याची शिक्षा म्हणूनच तुझी मुलगी जेलमध्ये आहे, हे एवढं पुरेसं नव्हतं तर तू आणखीन हे केलं आहेस. त्यावर हे सर्व ऐकून त्या महिपतला फारच राग येतो आणि त्यानंतर तो त्या सायलीवर हात उगारणार असतो. तेवढ्यामध्येच तो अर्जुन त्याचा हात पकडतो आणि गळा दाबतो. त्यानंतर महिपत देखील अर्जुनला मारतो. त्या दोघांमध्ये बराच झटापट होती आणि त्यानंतर ते महिपत त्याच्या माणसांना बोलावतो. तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचे नवनवीन लेटेस्ट एपिसोड पाहण्यासाठी आत्ता चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.